आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
राज्यातील शेतकरी राजासाठी आनंदाची बातमी आहे. राज्यामध्ये 18 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट या 7 दिवसामध्ये राज्यामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे आणि आठवडाभर वरुण राजा हजेरी लावणार असल्याचा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. मुंबईतही या दरम्यान पाऊस पडेल. याशिवाय विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये पाऊस हजेरी लावेल. तर मराठवाड्यामध्ये हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊस बरसेल असा अंदाजही डख यांनी व्यक्त केला आहे. शिवाय उत्तर महाराष्ट्रात नाशिक, नंदुरबार आणि धुळ्यात पाऊस पडेल. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पाऊस पडू शकतो असंही डख यांनी स्पष्ट केलं आहे. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.